Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. विधानसभा निवडणुकीसाठी अजित पवार यांच्या राष्ट्रवादीतून शरद पवार यांच्या पक्षात आलेले ज्येष्ठ नेते satish chavan यांनी पुन्हा घर वापसी करण्याचा निर्णय घेतला. त्यांच्या पक्ष सोडण्याचा रूपाने राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला विधानसभा निवडणुकीनंतर पहिला धक्का बसलेला आहे. satish chavan हे मूळचे काँग्रेसी विचारांचे. शरद पवार यांच्या आशीर्वादाने त्यांनी राजकारणाची सुरुवात केली. गेल्या तीन दशकांपासून ते राजकारणात आहे. राष्ट्रवादीचे दोन भाग झाल्यानंतर सुरुवातीला अजित पवार आणि नंतर तिकिटासाठी शरद पवार यांच्या पक्षात जाणे त्यांनी पसंत केलं, परंतु विधानसभेला पराभव होताच पुन्हा अजित पवार यांच्या राष्ट्रवादीची वाट धरण्याचा निर्णय त्यांनी घेतलाय. satish chavan अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार. satish chavan यांनी काही महिन्यांपूर्वी अजित पवार यांना रामराम ठोकून गंगापूर खुलताबाद मतदारसंघातून निवडणूक लढण्याकरिता राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला होता. त्यानंतर पक्षविरोधी कारवाया केल्याचा ठपका ठेवून अजित पवार गटाने त्यांची हकलपट्टी केली होती. परंतु तिकिटासाठी शरद पवार यांच्या पक्षात आलेल्या satish chavan यांना भाजपचे आमदार प्रशांत बंब यांनी निवडणुकीत पराभवाचा धक्का दिला. त्यानंतर निवडणूक निकालानंतर केवळ दोन महिन्यांतच त्यांनी अजित पवार यांच्या पक्षात परतण्याचा निर्णय घेतलाय. satish chavan शनिवारी अजित पवार यांच्या शिर्डीतील मेळाव्यात जाहीर प्रवेश करतील. नक्की कोण आहेत satish chavan? तर satish chavan हे राष्ट्रवादी काँग्रेसमधील ज्येष्ठ नेते. दोन हजार आठ सालापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून मराठवाडा पदवीधर मतदारसंघातून ते विधान परिषद सदस्य म्हणून कार्यरत होते. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या व्यवस्थापन परिषदेचा सदस्य, सिनेट सदस्यपदीही त्यांनी काम केलंय. विधानमंडळाच्या अंदाज समिती, सार्वजनिक उपक्रम समितीचा सदस्य, महाराष्ट्र राज्य उच्च शिक्षण व विकास आयोगाचा सदस्य, परभणी येथील वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचा कार्यकारिणी सदस्य, संभाजीनगर येथील मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ संस्थेच्या सरचिटणीस पदावरही ते काम करतात. अशाच अपडेटसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.